नमस्कार. दप्तरमुक्त शनिवार सहशालेय उपक्रम, विषय गणित, व्हिडिओ क्रमांक तीन. दिलेल्या संख्येतील अंकापासून एकक स्थानी एक ते शून्य असलेल्या संख्या तयार करणे. आदर्श शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, इयत्ता दुसरी. आता पहिल्यांदा तू संख्या वाचायची. वाच बाळा.
पस्तीस अब्ज अठरा कोटी एकोणपन्नास लक्ष सत्तावीस हजार तीनशे पंचवीस.
शाब्बास. आता मला प्रत्येकाचं स्थान सांग.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज.
शाब्बास. आता अंकाच्या एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्या लिहायच्या आहेत. कर बरं सुरू.
एकोणचाळीस, एकोणसाठ, एकोणावीस,
शाब्बास.
एकोणनव्वद, एकोणपन्नास, नव्याण्णव, एकोणतीस, एकोणऐंशी, एकोणचाळीस, एकोणतीस, एकोणसाठ.
शाब्बास, व्हेरी नाईस. मला संख्या वाचून दाखव पहिल्यांदा.
अठ्ठावन्न अब्ज पंच्याहत्तर कोटी अठ्ठावीस लक्ष चौतीस हजार चारशे अठ्ठावन्न.
शाब्बास. आता तू या संख्येच्या प्रत्येक अंकापासून एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या लिहायच्या आहेत. कर सुरू. पहिली संख्या कोणती येईल?
पन्नास, ऐंशी, सत्तर, पन्नास,
जोरात.
पन्नास, वीस, ऐंशी, तीस, चाळीस, चाळीस, पन्नास, ऐंशी.
शाबास. बघा, आज आपण दिलेल्या संख्येपासून एकक स्थानी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शून्य येणाऱ्या संख्या तयार केलेल्या आहेत. छान होता की नाही हा उपक्रम? आवडला का तुम्हाला सगळ्यांना? कसा उपक्रम होता आपला? व्हेरी गुड, शाबास. धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती माधुरी पाटील, मोडाळे.